तुम्हाला सांगतो, शिक्षण केलं असतं तर सावलीमध्ये बसलो असतो हे मान्य बसतेत, पण ते शिक्षण नोकरी लागाय तुम्हाला सांगतो अं, दहा ते पंधरा वर्षे लागतात एक माझ्या अंदाजे.
हा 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 हा
तर दहा ते पंधरा वर्षाच्या नंतर लागन म्हणून ही काय गॅरंटी नाही.
हा हा हा
जर लागलीच तर लयच भारी, पण त्यापेक्षा तुम्हाला सांगतो मी हे नववी पासून करतोय.
हा हा
ते कमसे कम आता मग वय असेल बघा पंचवीस ते सव्वीस, नववीला शाळा सोडलेली.
हा हा
मी अजून काही सावलीलाच बसलेलो आहे. बघा बरं मी सावलीलाच आहे का नाही आता. किती आनंदात आहे, जेवलोय मस्त अकरा वाजता सोडल्यात.
<laughs> हा
मला काय कोणी सोड म्हणत नाही, बांध म्हणत नाही, काय नाही, माझी मी सोडतोय.
हा हा
म्हणतोय की अं, माणसाला बोलवण्या येत नाही, पण हे मुक जनावर बघा कसं येतंय.
हा बोला बरं.
चला या रे या.
याची शेळ्या नुसत्या बोलल्यात की आल्या सगळ्या शेळ्या चारा सोडून. नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपलं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. पशुपालक मित्रांनो, मी सध्या एका शेतामध्ये उभा आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, शेतामध्ये यासाठी आपण पाहणार आहोत गावरान शेळी पालन विषयी माहिती. मित्रांनो, एका युवकाने जवळपास शंभर शेळ्यांचं हे शेळी पालन जे की शेतामध्ये असं फिरून संपूर्ण शेळ्यांचा तो सांभाळ करतो. पाहूया तो युवक कोण आहे. तर मित्रांनो, आपण बरेचसे टोलेजंग असे फार्म बघितले, फार्मवरती जाऊन व्हिडिओ शूट पाहितला. तर मित्रांनो, आज शेतामध्ये चलतं फिरतं शेळी पालन सविस्तर माहिती पाहणार आहोत. शेतकऱ्यांच्या हिताचं, फायद्यांचं, ज्यांना नवीन शेळी पालन सुरुवात करायचं, कसं करायचं, काय करायचं, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण मित्रांनो, असं होतं तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पाहता, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहता, पण एक अडचण आहे मित्रांनो, तुम्ही सबस्क्राईब करत नाहीत. चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्याच्या नंतर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. एक तुमची अनमोल प्रतिक्रिया, तुम्हाला हा व्हिडिओ बघून काय वाटलंय कमेंट करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात. प्रथमतः सर, स्वागत आहे आपलं आपल्या चॅनलवरती. आपलं प्रेक्षकांना संपूर्ण नाव आणि ऍड्रेस सांगा.
आकाश बापूराव तायडे, राहणार संगम, तालुका धारूर, जिल्हा बीड.
बर सर, आता हे जे तुम्ही शेळी पालन सुरुवात केली, आपल्याकडं किती शेळ्या आहेत सध्या?
आपल्याकडं सध्या साठ सत्तर आहेत लहान मोठ्या, म्हणजे सगळ्या शंभर असत्या पिल्ले धरून.
बर बर आता तुमचं एक महत्वाचा प्रश्न आहे की शेळी पालन म्हणलं की भले मोठे फार्म तुम्ही बघितले असेल व्हिडिओमध्ये म्हणा किंवा कुठे एखाद्या फार्मवरती, आणि तिथं शेडची रचना असते, गव्हाणी असत्या, चारा लागवड असते.
हा हम्म
तुम्ही आता हे फिरून शेळी पालन करता कशा पद्धतीने?
हे फिरून हे करतो, ह्याला काय गव्हाणी नाहीत काय नाहीत, फक्त गव्हाणी पावसाळ्यासाठी यूज करतो आम्ही.
बर बर
असं पुन्हा चारच महिने गव्हाणी यूज करतो, पुन्हा यूज करीत नाहीत. असं शेताईनं ह्यांना बरडाला ह्याला चारतो.
बर आता तुमच्या डोक्यामध्ये संकल्पना कशी आली बरं आपण शेळी पालन करावं? अनेक व्यवसाय आहेत, समजा गाय पालन आहे, दुग्ध व्यवसायामध्ये म्हैस पालन आहे किंवा इतर व्यवसाय, किंवा शिक्षणामध्ये जर शिक्षण जर चांगलं केलं तर नोकऱ्यात तुम्ही आता हे शेळी पालनाकडे का वळाला?
शेळी पालनाकडे वळायचा हेच उद्देश की आईला लई आवड होती.
बर.
आई दुसऱ्याची शेळी घेऊ लागली, मग वडील म्हणले तुला घेऊनच देत होते.
हा.
तर ती आईने घेतलेली एका शेळीनं त्या शेळीनं दिले चार पाटी, चार पाटीच्या झाल्या पाच शेळ्या त्या शेळीला धरून.
हा. हा.
मग तसेच राखत राखत असेच राखले, मग त्या शेळाकडे लक्षच गेलं नाही.
हा.
मग जाऊ द्या म्हणले घरचे, आता हेच सांभाळ. मग ह्याच्यात पैसे उरायला लागले, घरच्याला बरं वाटायला लागलं, त्यामुळे म्हणले आता हेच कर तू.
हा हा हा. हा हा. म्हणजे सुरुवात परवडल्याच्या नंतर हेच तुम्ही कंटिन्यू केलं.
हेच मग ते शेळाकडे लक्षच केलं नाही पुन्हा.
हा हा हा. बर, आता हे शेळी पालन बरं कशा पद्धतीने परवडतं तुम्हाला सांगा बरं एकदा.
हे परवडतंय बघा, ह्यातला काय एवढा खर्च नाही काय नाही गावरान शेळ्याला, एवढं काय खाद्य आणायचं नाही काय नाही, फक्त एखादी शेळी जर आजारी राहिली तरच मेडिकलवरून आणायचं, नाही तर ह्यांना काय एवढं नाही विशेष.
हा हा. हा
जास्त टायमाची टायमाला जर आपण पाला बांधला पिल्यालाही, पिल्याला तर खुराक करावाच लागतो, पण टायमाची टायमाला पाला जर बांधला तर पिले चांगली राहतात.
हा हा. बर, आता तुमच्याकडे हे जे शेळ्या आहेत, तुम्ही लहान मोठ्या समजा मोठ्याला सत्तर इकन पिल्ले वगैरे धरून शंभर तुमच्याकडे शेळ्या आहेत.
हा.
तर काय असतंय, शेळी पालन करायचं म्हणलं सगळ्यात मोठा प्रश्न असतो चाऱ्याचा.
हम्म. हो.
तुम्ही तर सांगितलं एका शेळीपासून सुरुवात, शेळ्या आता वाढल्या तुमची, तर तुम्ही आता एका शेतामध्ये चारतायत.
हो. हम्म. हा.
आता गावाकडे कसं असतं, शेतामध्ये अशा शेळ्या चारायच्या म्हणलं की शेतकरी खवळतेत, समजा रागवतेत, असं काही तुम्हाला काय अडचणी वगैरे?
हा. हो. नाही, तशी काहीच अडचण नाही. कोणचे शेतकरी ओरडले नाहीत काय नाहीत, एखादे ओरडत येत की पण सगळे सारखे नाहीत.
हा हा. हा हा.
हम्म.
आणि सगळं शेतामध्येच फिरून करता?
सगळं शेतामध्येच फिरून, पावसाळ्याच्या टायमाला बरडाला चारायच्या, तळ्याच्या भीतीवर जायचं, इकडे याय येत नाही फक्त गाव.
बर. हा. हा हा. हा. बरं, आता हे शेळी पालनचं जे सुरुवात आहे किती वर्षापासून अं, करताय तुम्ही?
हे शेळी पालन म्हणजे मी नववी पासून करतोय. नववीला एकच शेळी होती, पुन्हा मग वाढीत वाढीत वाढविल्या मी.
हा हा. किती वर्ष झाला असं एक अंदाजे?
एक अंदाज ह्याला झालं बघा दहा ते पंधरा वर्ष.
दहा ते पंधरा वर्षापासून शेळ्या सांभाळता तुम्ही,
हा, दहा ते पंधरा वर्षापासून सांभाळतोय.
भरपूर अनुभव असेल मग.
हा.
आता हे जे शेळ्या आहेत, आता मी सुरुवातीला सकाळी आपण तुमच्या फार्मवरती बघितलं, तुमचं कंपाऊंड वगैरे जाळी मारलेली, शेड केलेलं आहे त्यांना एक निवारा म्हणून, आणि सोडत असताना तुमचे बंधू बंधू होते ना तुमचे ते, इथपर्यंत शेळ्या घेऊन आले, हे दररोजच असतं का?
हा. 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 हम्म. हा, बंधूच. हा.
हा.
नाही, कवा बावा हे असा उशीर झाला शेळ्याला की येतेच सोडायला, का तर शेळ्या पळू नाही म्हणून, कारण हा भूक लागलेली असते त्यांना, हा म्हणून पळात्यात, त्यामुळे सोडाय येते.
हा. म्हणजे उशीर झाल्याच्या नंतर पळात्यात. बर बर. किती वाजता शेळ्या सोडित असतात दररोज?
मी रोज दहाला सोडतोय शेळ्या, दहा वाजता बांधायच्या, पाच साडेपाचला बांधायच्या.
दहाला. किती वाजेपर्यंत चारायच्या? पाच साडेपाचला परत बांधायच्या.
हम्म. परत बांधायच्या.
बर. आता तुमच्याकडं जे मेन उत्पन्न असतं शेळी पालनामधलं, आपले होणारे पिल्ले, त्या पिल्ल्यांसाठी काय नियोजन आहे, कशा पद्धतीने?
हम्म. ते पिल्ले झाले, पिल्ले जेव्हा शेळी येते तेव्हा हम्म, पिल्ल्याला थोडं थोडं दूध पाजलं की ते माती खातेत, माती खाल्ल्यानं हागत येत, तर त्याला फक्त एकच करायचं, माती खाल्ली की त्या माशी दोन तीन दिवस पाजायची, ते जेणेकरून ते पिलू माती खात नाही, दूध पचन होतंय
हा. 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 हा हा. हा. हा हा. हा.
बरं, ते तेरा माशी काय आहे नेमकं?
तेरा माशी एक मेडिकलवर बाटली भेटते पिवळ्या औषधाची, तेरा माशी म्हणलं की देते.
असं आहे का?
हम्म.
ते किती किती पाजायचं, काय प्रमाण वगैरे?
अं, आठ दिवस झालेल्या पिल्याला एकच मिली पाजायची.
हा हा.
हम्म. महिना झालेल्या पिल्याला दोन मिली पाजायची.
बर, आणि नंतर समजा ते पिल्ले किती दिवसाला त्याला खायला वगैरे टाकायचं?
पंधरा दिवसाला.
आणि अं, तुम्ही आता ह्या शेळ्यामध्ये किती दिवसांनी ते पिल्ले फिरायला आणतात?
ते महिना दीड महिन्याला तर मध्ये सोडतो.
ह्या खांडामध्ये सोडायचं आणि घेऊन फिरायचं.
हा, खांडामध्ये. हा, बराबर माई संग चलते.
बर. तर भैया, आता तुम्ही हे जे शेळ्या चारताय समजा शेतामध्ये, हे कशाचं शेत आहे नेमकं आता सध्या जे आहे?
हम्म. हो, हे सोयाबीनचं शेत आहे बघा.
हा
हे सोयाबीनचं शेत आहे आणि ह्या सोयाबीनच्या शेतामध्ये चारतो. आता ह्याच्यात काय कोणी करीत नाही, काही नाही
हा हा हा
आलेलं असतं. विशेष म्हणजे ह्या सोयाबीनच्या शेतात चारत ना, जेव्हा सोयाबीन शेळी भरपूर खाते तेव्हा जर फुगली तर फुगल्यावर चटणी चारायची शेळीला.
हा हा चटणी, भुरकी.
चटणी चारायची, लाल चटणी भुरकी असती का, भुरकी चारायची.
हा हा हा.
भुरकी चटणी चारली शेळी लगेच उतरती या.
असं आहे का?
हा
आता ह्यामध्ये सोयाबीन असते बऱ्याच प्रमाणामध्ये.
हा, सोयाबीन भरपूर असते या, एखादी कमी जास्त खातीये.
हा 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 हा
तर जेव्हा शेळी फुगन तेव्हा चटणी चारायची. कवाय फुगू, सोयाबीनच म्हणून नाही, दुसरे कशा नाही फुगू द्या, तरी पण चटणी चारायची, लगेच उतरत या.
हा हा बर बर बर
मेडिकलवर जायची गरज नाही.
बर. आता अं, तुम्ही आता हे ह्यामध्ये कुरडू पण दिसतोय भरपूर प्रमाणामध्ये.
हो, कुरडोई आहे.
अं, शेळ्या अं, ज्या आहेत तुमच्याकडे, आता काही दिवसाला काय होतं समजा असे शेत वगैरे तुम्हाला चारा भेटत नाही तर म्हणजे मोकळे नसते, त्यावेळेस कसं असतं शेळ्यांचं नियोजन?
हा हा, त्यावेळेस इकडे बरडाला ह्याला चारतो, हे मोकळे नसते तवा, तिकडे बरडाला ह्याला चारायचे.
हा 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 हा
मग ते पावसाळ्याचे दिवस असतात ना, जेव्हा हे शेत रिकामी नसते तवा, तर त्यासाठी चार महिन्याचं आपलं अं, साधनच करून ठेवायचं.
हा हा हा
बुसकट असो किंवा कडबा असो ज्वारीचा.
हा हा बर बर.
हा
आता ते झालं समजा तुमचं चारण्याबद्दल.
हा
आता तुमच्या ह्या एवढ्या मोठ्या शेळ्यात, आता शेळ्या कसं आता शेतामध्ये अं, समजा तुम्ही चारत असताना एखादी गाभण शेळी शेतामध्ये येल्याचा प्रसंग वगैरे समजा येली जन्मले पिल्ले,
हा हा जर अं, शेळी जर येली शेतामध्ये तर पिले हे काढायचे, ठेवायचे, एक दहा पंधरा मिनिटानं पाजायचे.
हा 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 हा
पाजणं झाल्यावर कोरडे वगैरे झाले की पाजायचे आणि पुन्हा घरी फोन लावून घरच्याला पिले घेऊन जा म्हणायचं.
बरं, अशी पळपळ वगैरे होते का?
काही नाही, काही काहीच बेजारी नाही, काहीच नाही.
बेजारीच नाही अजिबात.
शेळी येली की त्या पिल्यापाशी थांबते, फक्त पिले हे काढायचे, पिले काढायची माहिती असावा.
हा हा
जर पिलू शेळीला लई टाइम व्हायला लागला तर भवरा करून पिले काढायचे.
हा भावरा म्हणजे काय नेमकं?
भवरा म्हणजे ते शेळीची जे ते हे असते युनी, त्याच्यामध्ये बोट टाकायचे, बोटानं नुसते असे फिरवायचं, असे फिरवल्यानंतर ते पिलू बराबर बाहेर येत या.
हा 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 बरोबर, म्हणजे काही प्रॉब्लेम येत नाही.
हा, काहीच येत नाही.
म्हणजे कुणाला जर समजा अडचण आली तर तशा पद्धतीने.
एखाद्याला जर अडचण आली, एखाद्याचं पिलू फिरलेलं असलं पोटामध्ये, जर ती शेळीची बेजारीच होईली असली तर त्या युनीमध्ये दोन बोट टाकायचे, असे फिरवायचे नुसते की बराबर पिलू बाहेर येत आहे.
हा. हा हा. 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 बर बर. आता अजून एक प्रश्न आहे त्या त्यासोबतच, कारण तुम्ही हे महत्वपूर्ण अशी माहिती सांगितलेली आहे, कारण ही बऱ्याचशा फार्मवरती अशी माहिती सांगितली जात नाही.
हम्म. हम्म. हम्म.
तुमचं फिरतं शेळी पालन आहे, तुमचा अनुभव जास्त आहे.
हम्म.
अजून एक महत्वाचं त्यासोबत, समजा बाय चान्स पिल्ले झाल्याच्या नंतर काय होतं, बऱ्याच लोकांना ते शेळीचा जे झार आहे, झार पडत नाही लवकर, त्यासाठी काय उपाय?
हा. हा. हा.
आणि पडल्याच्या नंतर काय होतं, काही काही शेळ्यांचं ते मायांग म्हणते ते बाहेर येतं, त्यासाठी काय उपाय वगैरे?
हा हा. आता तुम्हाला सांगतो, ते झार पडत नाही म्हणते त्याला, म्हणून आम्ही अं, लाकूड एखादं बांधतो, लाकूड बांधतो, त्या वजानं झार पडतंय.
हा. हा हा. हा हा.
जर नाहीच पडायला तर मेडिकलवर जायचं, एक शंभर रुपयाची अं, बाटली भेटती, ती बाटली अर्धी पाजायची एका टायमाला, की जर तरी नाही पडला तर पुन्हा सगळीच पाजून टाकायची, मग पुन्हा झार पडतो, पोटातली घाण हे सगळे निघून जाते.
हा. हा. हा हा. हा हा. हा हा. हा हा. बर.
हम्म.
मायांग बाहेर समजा पडू नये म्हणून काय उपाय, किंवा पडल्याच्या नंतर काय उपाय? तुम्हाला काय अनुभव आलाय का असं तुमच्या शेळीचा अंग वगैरे?
अं, अजून तर मला अनुभव आला नाही कोण्या शेळीसोबत, मी बऱ्याच वर्षापासून सांभाळतोय पण तसं कवाच झालं नाही.
हा. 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 हा हा हा.
हम्म.
बर बर. कुठलीही सुरुवात करायची म्हणलं तर त्याला खर्च वगैरे समजा लागतो, समजा नियोजन असतं, आर्थिक नियोजन, आर्थिक गणित प्रत्येक शेतकऱ्यांनी किंवा पशुपालकांनी केलेलं असतं.
हा. हो. हा. हा.
आता तुमच्या एवढ्या मोठ्या शेळ्यात ह्याचं जे विक्री व्यवस्थापन असतं, समजा शेळ्या वेल्याच्या नंतर तुमचे पिल्ले जे आहेत कशा पद्धतीने तुम्ही विक्री करतात, काय काय सांगतात?
हम्म. हा. हा. आम्ही जर व्यापाऱ्याला जागेवर बोलवून घेतो, जर व्यापाऱ्यानं ठीक घेतले तर त्याला देऊन टाकतो, नाही तर डायरेक्ट बाजारात घेऊन जातो.
हा. हा. बर. कुठल्या बाजार वगैरे तुम्हाला इथं जवळ?
सिरसाळ बाजार आहे, पातुडे.
हा हा हा.
हम्म.
तर जे बकरा आहे तर मिनिमम कितीला विक्री होतं तुमच्याकडे?
हा. बकर दहा हजाराला जात आहे बघा.
दहा हजाराला.
हम्म.
बर.
चार पाच महिन्याचं जे बकर आहे दहा हजाराला जात आहे, नऊ दहा नऊ दहा.
चार पाच महिन्याचं.
हा.
बर. आणि आता मला एक बोकड दिसतंय इथं, बोकड एकदा दाखवा, बोकडाला पकडा.
हा.
हे जे बोकड आहे, जे तुमचं ब्रिडिंगचं बकरा आहे, तर हे प्युअर गावरानच आहे ना?
हा.
बर. आता हे बोकडाचं एक वय किती आहे सध्या?
ह्याला बघा झाले, ह्याला हे तिसरं वर्ष चालू ह्याला जे आहे का तिसरं वर्ष, म्हणजे हे आता रिप्लायला आले, बदलायला आलंय हे आता बदलायला.
हा, तिसरं वर्ष आहे. पकडा त्याला, पकडा. बदलायला आलंय का? बर.
तीनच वर्ष ठेवतोय मी बकर.
तीनच वर्ष ठेवता?
हा, फक्त तीन वर्ष.
तीन वर्षाच्या नंतर
ब ठेवीत नाही, दुसरं आणायचं, नाहीतर ह्याच एक अर्ध बिन राखायचं, म्हणजे पिले टाईट पडते.
का बरं, काय कारण आहे? हा हा हा.
हा.
बर. हे महत्वाचा प्रश्न आहे.
हा.
काही लोकांना काय होतं, खराब समजा बोकड कायम ठेवणं, हे करणं, म्हणजे पिल्ले चांगले तयार होण्यासाठी.
हा. हम्म. पिले पिल्ले जर चांगले तयार ठेवायचे असले तर बकर तीनच वर्ष ठेवायला पाहिजे.
हा तीनच वर्ष ठेवायला पाहिजे.
हा, तीन वर्षात बदलायचं.
तीन वर्षानंतर शेतकऱ्यांनी किंवा नवीन पशुपालकाने कशा प्रकारे शेळ्यांची निवड केली पाहिजे सुरुवात करायची असल्या सुरुवातीला?
हो का, काय काही जणाला काय वाटतंय पाटी घ्यावा लहानाच्या मोठ्या करावा, पण असं आम्हाला वाटतंय पाटी घेण्यापेक्षा त्यांना गाभा जायला दोन तीन महिने लागत आहेत.
हा हा
तर ते गाभा जायला दोन तीन महिने जाऊस तर शेळी गाभण शेळी घेतलेली परवडती, कारण ती दोन तीन महिन्याची गाभण असली तरी तीन महिन्यात येते या.
बर. हा हा
कोणची साडेपाच ला साडेपाच महिन्यात येते, कोणची सहा महिन्यात, आपण सहा महिने धरू तर सहा महिन्याला येते, तीन महिन्याला येते शेळी.
बर. हा हा
तर तीन महिन्याला गेल्यावर तिचे दोन तीन पिले करड होतेच.
हा हा
तर मग ते तीन महिने म्हणल्यावर हे तीन महिन्यात पिले एकरीला येते.
हा किती येताची घ्यायला पाहिजे?
तर तर तरी दोन एक येताची घ्यायला पाहिजे शेळी.
बर बर बर.
हम्म, दोन तीन येताची घेतली तरी चालतंय.
म्हणजे दुसऱ्या तिसऱ्या येताची ज्यांना सुरुवात करायची त्यांनी
हा, ज्यांना सुरुवात करायची त्यांना दुसऱ्या तिसऱ्या येताची शेळी घेणे, या पाठीच्या राड्यात पडू नये, कारण पाठीचं कसं आहे एक्स्ट्रा टाइम जात या.
बर. हम्म हम्म जास्त सांभाळ करायला.
हा, जास्त सांभाळायला लागतंय.
बर. आता तुमच्याकडे लहान मोठ्या समजा जे आहेत मोठ्या सत्तरी पिल्ले वगैरे धरून शंभर शेळ्या आहेत.
हा, शंभर.
बरं, ह्यांचं एक मिनिमम वार्षिक उत्पन्न किती आहे, पोर्टेबल आहे का बरं खरंच?
हा, त्यांचं उत्पन्न आहे तुम्हाला सांगतो दहा लाख रुपये पडतंय वर्षाला, दहा लाख रुपये पडतंय.
कशा पद्धतीने वर्षाला? आणि खर्च ह्याला?
खर्च ह्याला एवढं काय माझ्या मी खर्च वगैरे करीत नाही एवढा, फक्त ते दुखायला तरच, बाकीचं काही नाही, औषध टॉनिक वगैरे काही नाही.
हा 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 हा
हे गोचडाला देखील मी मेडिकल वर जात नाही, घरीच औषध लावतोय.
काय काय औषध लावता बरं?
तेल आणि मीठ लावतोय.
तेल आणि मीठ.
तेल मीठ लावायचं, दुसऱ्या दिवशी एक गोचिड दिसणार नाही तुम्हाला, एक गोचिड सध्याला दिसत नाही.
हा, एक गोचर दिसणार. काय घरगुती इलाज आहे म्हणायचं.
हा,
पण यांना काय चारा वगैरे घरी केला का शेतामध्ये?
ह्यांना घरी कसलंच नाही, मला फक्त एक एकर या, एक एकरच रान आहे मला फक्त, त्यामध्ये काही नाही, फक्त खायची आम्ही बाजरी हे करतो, हा चारा काहीच नाही.
हा, एक एकर. त्यामध्ये काय असतं? चारा काहीच नाही.
तर मला एक जण म्हणला एवढं हे करतोस तर यंदा सोयाबीन पेर आणि सगळी शेळ्याला पिल्याला चारून बघ, तुला अजून रिजेक्ट चांगला येईन म्हणला.
हा हा
तर मी यंदा त्याचं ऐकून सोयाबीन पेरली, तर मला सोयाबीन भरपूर झाली.
बर, मग केली. हा हा किती झाली एक एकर मध्ये?
तरी एका एकर मध्ये तुम्हाला सांगतो दहा कटे झालेत मला.
दहा कट्टे.
हा हा, बुसकट शेळ्यालाच ठुलय.
त्यांचं भुसकाट वगैरे? आणि जी सोयाबीन झालेली ती मग मार्केटला न्यायची का?
सोयाबीन झालेली मार्केटला अर्धी न्यायची ना अर्धी शेळ्याला ठेवायची, पिलेला वगैरे.
म्हणजे जी सोयाबीन निघली ती सोयाबीन शेळ्यांना चारायची.
हा, चारायची.
बर बर. आता एक मला एक गणित सांगा, शेळी पालनामधलं तुम्ही सांगितलं दहा लाख रुपये मिनिमम तुम्हाला वर्षाला राहतात.
हम्म, हो, हा,
कशा पद्धतीने दहा लाख राहतात बरं, त्याचं एक सांगा ना, कशा पद्धतीने समजा नेमकं.
हो का, आता तुम्हाला सांगायचं म्हणलं तर एकदा शेळी जर गेली तरी पिले तुम्हाला सांगतो
हा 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 हा.
कम से कम पिले तरी आता किती सांगावं तुम्हाला, पिले काय सांगता येणार नाही.
पण एक अंदाजे सांगा ना.
अंदाजे सांगतो, शंभर किलो होत असेल.
हा, शंभर पिल्ले.
शंभरच्या वर पण शंभर धरले, कारण त्या पिल्याला लहानपणात चांगलं जपायचं.
हा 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 हा
लहानपणात जेवढं जपतान तेवढं पिलू लवकर इकरीला येत या.
हा बर बर कितीला एक पिल्लू विकत?
तरी पिलू आठ नऊ दहा डॉक्टर जात या.
दहा हजाराला.
हम्म लास्ट हाईट दहा हजार डॉक्टर विकलेला आहे.
बर बर मग दहा हजाराला एक पिल्लू म्हणल्याच्या नंतर शंभर पिल्ल्याचे बघा ना, आता समजा दहावी दहा शंभर, दहा पिल्ल्याचे एक लाख, तर शंभर पिल्ल्याचे दहा लाख रुपये.
हम्म हा हो दहा लाख रुपये.
म्हणजे त्या हिशोबाने तुम्हाला दहा लाख ते समजा नऊ लाख काय जे होत असतील.
हा हो, कवा कवा दहा कवा नऊ, म्हणजे त्याच्यात कमी जास्त होत आहेच, कारण सगळे पिले इका येत नसते ना, काय मरझड असते त्यात, काय दोन चार कोणचा हगण्यानं गळत आहे, कोणची एखादी शेळी मारती, ते ते असते
हा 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 बर बर. आता हे पिल्ले एकदाच विकता का कसं कसं करता?
टप्प्याखाली. आता जेवढ्या शेळ्या एका दिवशी ह्या माग पुढे गेलेल्या टप्प्या टप्प्याखाली शेळ्या येतात, एकदाच सगळ्या येत नाही.
हा हा हा
कोणच्या दहा येत्यात शेळ्या, कोणच्या पाच सहा येत्यात.
हा हा
ते जसे येले जसे पिले टप्प्याखाली एका येते तसे ऐकतो.
हा बर. आता हे जे नवीन लोक बंदिस्त शेळी पालन करतात, बंदिस्त शेळी पालन आणि फिरतं शेळी पालन यामध्ये काय डिफरन्स आहे तुमच्या अनुभवानुसार?
हा ह्या बंदिस्त्यामध्ये एकाएकी त्यांना चारा भरपूर शेळ्याला ठेवावा लागतो, आणि हे फिरून जे आहे ती काही पण खात्यात.
हा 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 हा
आणि ते जे असते बंदिस्त शेळ्यामध्ये त्याच्या माग स्पेशल दोन माणसं लागतातच.
हा हा
आणि हे शेळ्या इथं रानात कसं एक माणसावर आहे भागताय, दिवसभर एक पाच माणूस, मी एकटाच असतोय, मला सोबत नाही काही नाही काही नाही.
दिवसभर एकच माणूस. बर बरं. आता तुम्ही सांगितलं समजा फिरतं शेळी पालन आणि बंदिस्त शेळी पालन, इकडे बघा एकदा, इकडे बघून सांगा.
हा हम्म हा
हा असं असं इकडे तोंड करून बसा. आता तुमच्याकडे समजा हे शेळ्या तुम्ही चारतात, तुम्ही निवांत बसलेला.
हा
हा बरं, बंदिस्त शेळी पालन मधला फरक सांगितला, पण आता तुम्ही समजा शिक्षण केलं असतं पुढं कंटिन्यू, तुम्हाला एक चांगलं सावलीतली नोकरी भेटली असती, नाही नाही का?
हो हा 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 हो हम्म
आता शहरामध्ये राहायला असतात एकदम टामटूम मध्ये, पण आता हे शेळ्या हे कसं काय परवडत का बरं सगळ्या गोष्टीमध्ये?
हो का, तुम्हाला सांगतो, शिक्षण केलं असतं तर सावलीमध्ये बसलो असतो हे मान्य, बसतेत, पण ते शिक्षण नोकरी लागाय तुम्हाला सांगतो अं, दहा ते पंधरा वर्षे लागतात एक माझ्या अंदाजे.
हा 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 हा
तर दहा ते पंधरा वर्षाच्या नंतर लागन म्हणून ही काय गॅरंटी नाही, जर लागलीच तर लयच भारी.
हा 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 हा
पण त्यापेक्षा तुम्हाला सांगतो मी हे नववी पासून करतोय, ते कमसे कम आता मग वय असेल बघा पंचवीस ते सव्वीस, नववीला शाळा सोडलेली.
हा हा हा
मी अजून काही सावलीलाच बसलेलो आहे. बघा बरं मी सावलीलाच आहे का नाही आता, किती आनंदात आहे.
<laughs>
जेवलोय मस्त, अकरा वाजता सोडल्यात, मला काय कोणी सोड म्हणत नाही, बांध म्हणत नाही, काय नाही, माझी मी सोडतोय बांधतोय, काहीच नाही.
हा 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 हा
म्हणजे गुलामगिरी तर कोणाची नाही. आणि असं जर कंपनीत जर असतो, मान्य आहे मला पंचवीस हजार रुपये पेमेंट आहे, पंचवीस हजार रुपये पेमेंट आहे मला महिन्याला, पण ते काय उपयोगाचं?
हा हा हा
साहेबाचा फोन आला की जावंच लागतं, इथं कोणाचा फोन नाही काय नाही, आराम के साथ चारायचं, मस्त बसायचं, बसायचा कटाळा आला की चलच, असं आहे.
हा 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 हा
खाल्लेली भाकर देखील जिरत नाही,
हा हा हा.
असं आहे.
आणि एक अजून महत्वाचं तुम्ही उलट सांगितलं, तुमच्याकडे आता काही कसं आहे समजा शेळ्या फिरायला फिरत असताना हे जुनाच प्रकार आहे, समजा आपले आई वडील म्हणा किंवा जुने लोक अशी शेळ्या मेंढ्या चारायचे, त्यामधून गुजारणा करायची.
हा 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 हम्म हा हा
पण आता एक लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे की शेळी पालन करतोय, शेळ्या मिरतोय आणि शेळ्या चारतोय, मग असं काही तुम्हाला अनुभव आलाय का?
हा हम्म हा. तसं मला बरेच जण म्हणले शेळ्यामध्ये काय आहे, शेळ्या एकूण टाक, पण माझी मला माहिती ना काय आहे शेळ्यामध्ये, तर म्हणणाऱ्याला काय माहिती आहे?
हा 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 हा
म्हणणाराचं बरोबर असेल, त्याला त्यांना वाटत असेल की बेजारी होती ह्या होत्या, पण ह्याच्या मागाला पैसा त्यांना दिसलाय का?
हा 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 हा
बेजारीत निसती दिसायले, पण माझी मला ते पैसा दिसलाय ना, पण आराम के साथ आहे, त्यांना वाटतंय बेजारी.
हा हा
हो मी म्हणतोय हा लईच बेजारी रे, भलतीच बेजारी, पण ज्याची त्याला माहिती.
<laughs>
जर ह्याच्यात जर बेजारी असती तर मी केलं नसतं हे.
हा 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 म्हणजे बेजारी कमी आणि पैसा पण भरपूर आहे.
पैसा भरपूर हा.
बर.
प्रत्येक व्यवसाय लोकांचे मी बघितले, कोणी ऊस तोडाय जातंय, कोणी हे करतंय, कोणी शेती करतंय, तर मला तर वाटतंय ह्या व्यवसायामध्ये माझी बेजारी कमी पैसा बराच आहे.
हा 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 बर.
हम्म.
आता ह्या तुमच्या शेळ्यात एवढ्या मोठ्या, आता तुम्ही घरी फार्म केलंय, इकडे पण चारतात, पण शेळ्यांना समजा काही असं आहे का घटना की शेळ्या आजारी पडल्यात एवढ्या तुमच्या एवढ्या, समजा तुम्ही नववी पासून ते शेळ्यांचा व्यवसाय करतात, शेळ्या दगावल्या, काही तोटा वगैरे आला का तुम्हाला कधी?
हा हा हो हा हा नाही नाही, टोटा आलता, एकदा आलता टोटा, ती म्हणजे आपल्यालाच नाही प्रत्येक जनावरावर एक रोग आलता, ते आपल्या चुकीनं झालत की ह्यांना लस दिली नव्हती.
हा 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 हा
लस जर दिली टायमाची टायमाला लस तर कसलाही रोग येत नाही.
हा
जरी आला जरी आला तरी एकला दोन शेळ्या जात्या, दहा पंधरा शेळ्या शेळ्या जात नाही.
हा बर.
ते आपल्याकडून हायगय झाली तर एकला दोन जात्या. जर सगळ्यालाच लस टायमावर दिली तर तुम्हाला सांगतो एकही शेळी जात नाही.
हा बर. बरं, आता ह्या शेळ्यांना तुम्ही किती महिन्याला, कसं वर्षाला कसं लसीकरण करता?
हे लसीकरण मी तर अजून काय केलं नाही, पण डॉक्टर मला सांगतात लसीकरण टायमाच्या टायमाला करीत आहे, तू एवढी मेहनत करतोस पण टायमाच्या टायमाला, म्हणजे आता तुम्हाला सांगतो ते मव्याचं असतं या, ते मव्याच्या टायमाला पाऊस पडाय पडला की नवीन चारा येतोय, ते नवीन चारा जर खाल्ला तर पिल्याला शेळ्याला जरा मावा येतोय, तर ते येऊ नये म्हणून पाऊस पडायच्या आधीच अं, लसीकरण करून घ्यायचं, म्हणजे मावा येत नाही.
हा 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 बर, ह्या वर्षी केली का तुम्ही लसीकरण?
ह्या वर्षी केली नाही, पण ह्या वर्षी आलंही नाही ह्याला, एक दोन ह्याला आलत तर मी अं, शेळीचं दूध काढायचो, दूध काढल्यानंतर ते फेस लावायचो, फेस जे येत आहे दुधाला ते फेसच लावायचो शेळीच्या पिल्याच्या तोंडाला की लगेच राहून जाते.
हा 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 हा
एक दोन दिवसात.
हे कोणी सांगितलं बरं तुम्हाला फेस लावायचं हे करायचं?
शे माझ्या वडिलांना सांगितलेलं आहे.
वडिलांनी सांगितलंय.
हा हा हा
अनुभव म्हणजे घरचा अनुभव कामाला आला म्हणायचं. आणि घरगुती समजा आयुर्वेदिक सारखा प्रकार आहे तो.
हा.
बर, आता एवढ्या मोठ्या शेळ्यात म्हणल्याच्या नंतर शेळ्यांचं दूध वगैरे समजा जास्त प्रमाणात निघलं तर मग?
अं, त- ह्याच्यात अं, उन्हाळ्यामध्ये अं, खायला भरपूर असते. म्हणजे आता खायला झालं, पावसाळ्यातच नसतंय जरा.
हा हा.
त्या पावसामुळे जरा हे होत आहे तर त्यांना भुसकट हे ठेवावं लागतंय.
हा.
त्या उन्हाळ्यामध्ये भरपूर खाया भेटतंय, सगळे रानं रिकामे होते, त्यामुळे तवा दूध जास्त निघत आहे.
हा. हा. बर, मग जास्त निघलेलं दूध का- काही डेअरीवर वगैरे काय?
काय डेअरीवर अं, घातलं तर नेतो, नाही तर घरीच खातो.
हा.
अगर असे शेतकरी कोणी आम्ही असं पोरं पोरं बसलो तर दूध काढायचं, खायचं,
हा. हा. म्हणजे शेतात सध्या काढून
शेतातच काढायचं आणि खायचं दुपारच्या टायमाला.
खायचं प्यायचं मस्त.
हा.
बरं, शेळीच्या दुधामध्ये काही लोकांना वास येतो, शेळीचं दूध आवडत नाही, त्यासाठी काय सांगताल बरं?
नाही नाही, शेळीच्या दुधासारखं तर दूधच नाही. बारा वनस्पती खाती शेळी, बारा वनस्पती शेळी खाती.
बारा वनस्पती. हा.
ह्या दुधासारखं कोणचंच दूध नाही. येतंय वास हे मान्य आहे, पण एक दोन बाऱ्या येतंय.
हा.
आता आम्हाला कसलाच वास येत नाही, आम्हाला त्या म्हशीच्या दुधाचा वास येतोय. चहा पिऊ वाटत नाही म्हशीच्या दुधाचा, शेळ्याच्या दुधाचा लागतंय.
<laughs> शेळ्याच्या दुधाचंच लागतंय.
हा
हे म्हणजे आयुर्वेदिक चांगलं दूध आहे असे जुने लोक सांगत होते.
हा हा
बरं, घरी हे दूध वगैरे खाता का घरी?
हा, घरी दूध खातो.
मग सगळं शेळ्यांचंच दूध आहे.
हा, सगळं शेळ्याचं.
बर, आता हे जे तुमच्या शेळ्यात बाहेर चारतात, तुम्ही सांगितलं बारा वनस्पती खाणारी ही जात आहे.
हा हा
अं, बऱ्याच लोकांचं तुम्ही सांगितलं की वास वगैरे, तर आम्हाला काय वास येत नाही, ते झालं.
हा हो.
पण आता तुम्ही हे जे शेतामध्ये शेळ्या चारतात, ह्या शेळ्या चारून नेल्याच्या नंतर तुमच्या घरी संध्याकाळी ह्यांना काय खुराक वगैरे दिला जातो का?
हा. ह्यांना संध्याकाळी इथून चारून घेऊन गेल्यावर ह्यांना कसल्याच पद्धतीचा खुराक नसतोय ह्यांना, काहीच नाही.
हा हा हा.
इथंच रानामध्ये काय खाते ते खाते आणि घरी नेऊन बांधतो.
बरं, खराब वगैरे होतात कशा?
काहीच खराब होत नाहीत, काही नाही काही नाही. उलट्या रानामध्ये हा जसं जर उन्हाळा आला तर रानाच्या बाहेर काढतो, आपल्या शेडच्या बाहेर काढतो रानामध्ये बांधण्यासाठी.
हा. म्हणजे शेता
शेतामध्ये कुणाच्याही बसवितो.
म्हणजे मेंढ्यासारखं शेळ्या पण बसवतात, शेळ्या पण बसवतात.
हा हा, शेळ्या बसवितो. हा हा, विचारायचं रान झाले का रिकामा, बसवू का शेळ्या?
विचारायचं शेतकऱ्यांना कसं? हा हा.
हा, बसव म्हणतात रान रिकामा झाल्यावर बसवायच्या त्यांच्याच शेतामध्ये फिरवायच्या.
बसवायच्या आणि त्यांच्या शेतामध्ये फिरवायचंय. बर बरं, आता हे शेळ्या तुम्ही तिकडे गेल्या, तुम्ही इकडे बसला, तर असं जर झालं कधी तर कुणाच्या शिव्या वगैरे?
हा हा, काहीच नाही. हो का, नुसते ते जनावर तिकडे जायलेत का, नुसते बोलिवले तरी येतात.
हा,
माणूस म्हणतोय की अं, माणसाला बोलिवण्यानं येत नाही, पण हे मुक जनावर बघा कसं येतंय.
बोला बरं. हा, बोला बरं.
चला या रे या, चला या या या, चला या रे या, चला या, चला या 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 रे या, चला या, चला या या.
रर्र, या.
बघा शेतकरी मित्रांनो, कमाल बघा त्या भैयाची.
चला.
शेळ्या नुसत्या बोलल्यात की आल्या सगळ्या शेळ्या चारा सोडून. खरंच कमाल आहे बरं ही. हे अप्रतिम असं दृश्य आहे, मी फर्स्ट टाइम बघतोय. नुसत्या आवाजावर इथपर्यंत शेळ्या आल्यात, कमाल आहे त्यांची. लईच आश्चर्य आश्चर्य आहे. असं हे फिरतं शेळी पालन आपण माहिती पाहतो मित्रांनो. फिरतं शेळी पालन जे की बंदिस्त शेळी पालनाला भारी असं भैयाचं मत आहे. आणि त्याचं शेळी पालन शेतामध्ये कुठल्याही प्रकारचा चारा लागवड नाही, काही नाही, आणि असं शेतामध्ये फिरून जवळपास लहान मोठ्या शंभर शेळ्यांचं हे शेळी पालन माहिती आपण व्हिडिओ पाहितलाय मित्रांनो. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती अनेक व्हिडिओ बघितले शेळी पालनाचे, कुक्कुट पालनाचे, पण आता आपण पाहत आहोत, आपण आहोत संगम गाव जे की धारूर तालुक्यामध्ये येतं. त्या भैयाचा आपण संपूर्ण माहिती पाहितली. शेतामध्ये फिरतं शेळी पालन, आपण बंदिस्त शेळी पालन बघितले, अर्ध बंदिस्त शेळी पालन बघितलं, पण असं शेळी पालन ज्यामध्ये भरपूर असा अनुभव आहे. नववी शिक्षण झालं, नववी शिक्षणानंतर घरी एक शेळी होती आणि घरी एक शेळी असल्याच्या नंतर परत शेळ्यामध्ये वाढ करून शेळी पालनामधला जो नफा आहे कशा प्रकारे भेटतो, कशा पद्धतीने भेटतो, हे बाळकडू त्याच्यासोबत होतं आणि ते बाळकडू घेऊन त्या भैयाने आज त्या एका शेळीपासून जवळपास तब्बल लहान मोठ्या शंभर शेळ्या केलेल्या आहेत. त्याच्या म्हणण्यानुसार त्याला शेळी पालनामधून वार्षिक उत्पन्न वार्षिक उत्पन्न जर बघितलं तर एक दहा लाख रुपये त्याला उत्पन्न भेटतंय. आणि त्याचं असं म्हणणं आहे की बाहेर काम करण्यापेक्षा, लोकांची गुलामगिरी करण्यापेक्षा शेतामध्ये आपला घरचा तुकडा खाऊन हे शेळी पालन तो करत आहे. तर हे शेळी पालन तुम्हाला कसं वाटलं, त्याची एक प्रेरणादायी कथा होती, ती मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. थेट त्याच्या बांधामधून, शेतामधून शेळ्या तुम्ही जर इकडे बघितल्या, चरताना तुम्हाला शेळ्या दिसतात. अशा प्रकारे आजचा हा एक महत्वपूर्ण व्हिडिओ आपण पाहिला. तुम्हाला कसा वाटला कमेंट करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला कमीपणा वाटला नाही पाहिजे की आपण शेळी पालन करतो. शेळी पालनामधून भरपूर नफा आहे. प्रत्येक करणाराची पद्धत वेगळी आहे, कशा पद्धतीने केलं त्याला महत्व आहे. तुम्ही किती पद्धतीने गुंतवणूक केली हे महत्वाचं नाही, तुम्ही त्यामधून अर्निंग कसं करता, इन्कम कसं आहे त्यावर तुमचं शेळी पालन आहे. तुमचा नफा कमायचा आहे ना तर कष्ट करावं लागेल. कुठल्याही क्षेत्रामध्ये कष्ट केल्याशिवाय पर्याय.